ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. बकरी ईदचा सण आज ठाणे शहरामध्ये विविध ठिकाणी उत्साहाने साजरा झाला. शहरातील विविध भागांमध्ये मुस्लिम बांधवांनी आज नमाज पठण करून ईद उल अजहा साजरी केली. ठाणे शहरातील वेगवेगळ्या ठिकाणच्या मशिदींमध्ये पहाटेपासूनच मुस्लिम बांधवांनी नमाज पठणासाठी गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं. त्यानंतर प्रत्येकाला ईद मुबारक करत मुस्लिम बांधवांनी आपला आजचा हा सण अतिशय पारंपरिक पद्धतीने साजरा केला. ठिकठिकाणी गोडधोड पक्वानांचे खास मेनू तयार करण्यात आले होते. विविध प्रकारच्या मांसाहारी आणि शाकाहारी पक्वानांचं देखील या निमित्ताने वितरण करण्यात आलं. शहरातील पोलीस प्रशासनाने सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना केल्या होत्या. कुठल्याही प्रकारच्या अनुचित प्रकाराला आळा घालण्यासाठी पथकं तैनात करण्यात आले होते. ठाणे ग्रामीण पोलीस दलामध्ये भरती प्रक्रिया एकोणीस जूनपासून सुरू होते आहे. एकंदर एकशे एकोणीस पदांसाठी ही भरती प्रक्रिया संपन्न होणार आहे. त्यामध्ये सात हजार एकोणीस उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले असून एक हजार पंधरा महिलांचे देखील अर्ज प्राप्त झाले आहेत. पुरुषांचे सहा हजार चार अर्ज प्राप्त झाले असून एकोणीस जूनपासून मुंब्रा या ठिकाणी मौलाना अब्दुल कलाम आझाद स्टेडियम येथे ही प्रक्रिया पार पडणार आहे. या संदर्भात ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात माहिती दिली. जे उमेदवार येतील त्यांची गैरसोय होऊ नये याची पुरेपूर काळजी घेतली जाईल अशी माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली आहे.
ठाणे ग्रामीण पोलीस भरती च्या अनुषंगानं ही प्रेस कॉन्फरन्स आहे. ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये एकंदरीत एकशे एकोणीस पदांची ही पोलीस भरती आहे. त्यामध्ये सात हजार एकोणीस उमेदवारांचे अर्ज प्राप्त आहेत. त्यामध्ये एकूण एक हजार पंधरा महिलांचे अर्ज प्राप्त आहेत. त्या अनुषंगानं ही भरती जी आहे ती एकोणीस जून पासून सुरुवात करण्यात येणार आहे आणि ती एक जुलैपर्यंत ही लेख फिजिकल एक्झामिनेशनची भरती चालेल. ह्याच्यामध्ये जे आहे ते उमेदवार जे या ठिकाणी येणार आहेत त्यांच्यासाठी ही जी परीक्षा आहे ही फिजिकल एक्झामिनेशन जी आहे ती शारीरिक चाचणी ही मुंब्रा या ठिकाणी मौलाना अबुल कलाम आझाद स्टेडियम जे आहे टी एम सी ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं त्या ठिकाणी ही आयोजित करण्यात आलेली आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतसा प्रचाराचा धडाका वाढत चालला आहे. भारतीय जनता पार्टीचे कोकण पदवीधर मतदारसंघातील उमेदवार निरंजन डावखरे यांच्यासाठी ठाणे शहरामध्ये विजय संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते. या विजय संकल्प मेळाव्यात बोलताना मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी पदवीधरच्या या निवडणुकीमध्ये कोणीही गाफील राहता कामा नये. लोकसभा निवडणुकीमध्ये चारशे पारच्या घोषणेमुळे कार्यकर्ते गाफील राहिले, मात्र आता गाफील राहणं आपल्याला परवडणारं नाही, असं देखील यावेळेस मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चुकीचे गैरसमज पसरवून आघाडी यशस्वी ठरली, मात्र आता अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारे मनसुबे पूर्ण होऊ देऊ नका, असं देखील यावेळेस मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यावेळेस कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. लोकसभेमध्ये ठाणे आणि कोकणामध्ये महायुतीला यश आलं. काही जणांनी ठाण्यातनं आम्ही शिवसेना तडीपार करू असे घोषणा केल्या होत्या, मात्र त्यांना कोकणातनं आणि ठाण्यातनं देखील तडीपार केलं, असं टोला फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे पारसिक वेलफेअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय दत्तवाडी कळवा येथे आयोजित करण्यात आलेल्या मोफत दाखले वाटप शिबिरात सहाशे बहात्तर नागरिकांनी विविध दाखल्यांचा लाभ घेतला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री आनंद परांजपे यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे आणि पारसिक वेलफेअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कळवा येथे या दाखले वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस रहिवासी दाखला, अधिवास दाखला, उत्पन्नाचा दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला असे सहाशे बहात्तर दाखले नोंदवण्यात आल्याची माहिती यावेळी श्री आनंद परांजपे आणि नजीब मुल्ला यांनी दिली. माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, उमेश पाटील, विजय लासे, मंगला कळंबे, राजेंद्र सापते, राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे जिल्हा सरचिटणीस प्रभाकर सावंत यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
आमचे सर्व सुखसुविधांनी इथे तातडीने दाखले वाटप करण्याचा कार्यक्रम चालू आहे. आज रजिस्ट्रेशन आहे. रजिस्ट्रेशन नंतर प्रत्येक दाखल्यांचे त्यांचे अपलोड होणार आणि त्यांना रसीद दिली जाईल आणि पंचवीस तारखेला संध्याकाळी इथेच त्यांना त्यांच्या घराजवळच त्यांना दाखले पण दिले जातील.
ठाणे जिल्हाधिकारी राष्ट्रवादी पक्षानं पाचशे खेळाच्या वतीने या ठिकाणी दाखला वाटप करा. दाखला वाटपाचा उद्देश एकच की या ठिकाणी सकाळी शाळेत जाताना किंवा कॉलेजला जाताना ज्या मुलांना ॲडमिट करण्याची गरज असते, या ठिकाणी आपण बघता ज्या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी दाखला वाटपाची गरज आहे आणि या ठिकाणी उपक्रम घेतलेला आज चारशे ते पाचशे नागरिकांनी या उपक्रमात भाग घेतलेला आहे. आणि मला वाटतं राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आदरणीय आनंद परांजपे आणि माननीय माजी विरोधी पक्ष नजीरने हा कार्यक्रम घेतलेला आहे. याबरोबर चांगले काही उपक्रम घेतलेला असल्यामुळे त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला होणार आहे.
साकेत पुलावरून ठाणे खाडीत दोन जणांनी उडी मारली होती. यातील पुरुषाचा मृतदेह रविवारी पोलिसांना आढळून आला, तर ज्या महिलेने उडी मारली होती तिचा अद्यापपर्यंत शोध लागलेला नाही, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. बबलू विश्वकर्मा असं मृत व्यक्तीचं नाव असून ते पत्नी आणि तीन मुलांसह वागळे इस्टेट परिसरात राहत होते. शनिवारी सायंकाळी सात वाजता साकेत पुलावरून दोन जणांनी खाडीत उडी मारल्याची माहिती कळवा पोलिसांना प्राप्त झाली होती. त्यानुसार पोलिसांचं पथक, ठाणे महापालिकेचं अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडनं खाडीमध्ये शोधकार्य सुरू होतं. रात्री अंधार असल्याने शोधकार्य थांबवण्यात आलं होतं. रविवारी सकाळी पथकाने पुन्हा शोधकार्य सुरू केलं. त्यावेळेस बबलू विश्वकर्मा यांचा मृतदेह पथकांना आढळून आला. तर चार तासाच्या शोधकार्यानंतर देखील महिलेचा शोध अद्यापर्यंत लागू शकलेला नाही. कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावर देवीचं मंदिर आहे, त्या मंदिरात प्रवेश करू दिला नाही असं शिवसेना कार्यकर्त्यांनी म्हटलं आहे. बकरी ईदच्या निमित्ताने मुस्लिम समुदायाने कल्याणच्या दुर्गाडी किल्ला या भागात असलेल्या मशिदीत नमाज अदा केली. यानंतर दुर्गाडी किल्ल्याबाहेर एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना अशा दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घंटानाद आंदोलन केलं. तसंच आम्हाला मंदिरात प्रवेश दिला जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका घेतली. बकरी ईदच्या दिवशी कल्याणच्या दुर्गाडी देवीच्या दर्शनासाठी बंदी घातली जाते. मात्र नव्वदच्या दशकात आनंद दिघे यांनी याचा विरोध करत या ठिकाणी घंटानाद आंदोलन सुरू केलं. आज पुन्हा एकदा या ठिकाणी घंटानाद आंदोलन करण्यात आलं. आंदोलक यावेळेस मोठ्या प्रमाणात वाढल्याने पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. श्री गोपाळ लांडगे त्याचप्रमाणे अनेक कार्यकर्त्यांनी यावेळेस एकत्र येऊन हे आंदोलन केलं. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता Dadoji Kondadev stadium, shop number सोळा, खाटल रोड, ठाणे पश्चिम, दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.